Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
कोल्हापूर जिल्ह्यातील vishalgad या किल्ल्यावरती झालेलं अतिक्रमण, त्यानंतरचं आंदोलन आणि त्यानंतरचा हिंसाचार यामुळं राज्यातलं राजकारण ढवळून निघालेलं आहे. मुसलमानवाडी आणि गजापूर या विशाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या दोन गावांमध्ये ज्या पद्धतीने हिंसाचार झाला, ज्या पद्धतीने काही अज्ञात लोकांनी धुडगूस घातला, या प्रकरणावरून आता राजकीय नेत्यांनी एकमेकांवरती आरोप करायला सुरुवात केली आहे. या दोन गावांमध्ये ज्यावेळेस हिंसाचार झाला त्यानंतर कोल्हापूरचे खासदार छत्रपती शाहू महाराज, सतेज पाटील या दोन महत्त्वाच्या नेत्यांनी इंडिया आघाडीच्या वेगवेगळ्या नेत्यांसोबत घटनास्थळी भेट दिली, त्या लोकांची सांत्वन त्यांचं केलं, नुकसानीची पाहणी केली आणि त्यानंतर धनंजय महाडिक असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील यांनी महाविकास आघाडीवरती आरोप करायला सुरुवात केली. दुसरीकडे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सुद्धा भाजप विधानसभा निवडणुकीपूर्वी हिंसाचार केल्याचा घाट घालतंय असा आरोप सुद्धा त्यांच्यावरती केला. त्यामुळे एक प्रकारे आपण जर बघितलं तर कोल्हापूरच्या हिंसाचारावरून राज्यात राजकीय वातावरण पेटल्याचं पाहायला मिळतंय. काही महिन्यांनंतर महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक होणार आहे आणि त्यामुळं कोल्हापूरच्या या घटनेकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. एकीकडे नेते कोल्हापुरात भेट देत आहेत, विशाळगडावरती जात आहेत, त्यामुळं सरकारच्या वतीने तिथे कोण जाईल हा प्रश्न सातत्याने उपस्थित होत होता. आणि पहिलं कारण म्हणजे कोल्हापूरचे जे पालकमंत्री आहेत हसन मुश्रीफ हे तिथे जातील अशी शक्यता अनेकांनी वर्तवलेली होती. संभाजीराजे आणि हसन मुश्रीफ यांच्यामध्ये राजकीय कलगीतुरा जो पेटलेला होता हिंसाचारावरून, त्यामुळं सुद्धा हसन मुश्रीफ हे तिथे जातील का असा प्रश्न उपस्थित होत होता. परंतु त्यानंतर हसन मुश्रीफ हे बाजूला राहिले आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विशाळगडाचा दौरा केला. तिथे ज्या लोकांची घरं पाडण्यात आली, ज्या लोकांची गाडी जाळण्यात आली त्यांची त्यांनी तिथे भेट घेतली आणि त्यामुळं आता हसन मुश्रीफ यांच्याऐवजी अजित पवारच विशाळगडावरती का गेले? देवेंद्र फडणवीस एकीकडे महाविकास आघाडी ही हिरवे रंग असलेल्या, हिरवे झेंडे असलेल्या लोकांच्या बरोबर आहे असं आरोप करतायत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत अद्याप कुठली प्रतिक्रिया दिलेली नाही आहे, परंतु अजित पवार यांनी प्रामुख्याने vishalgad असेल, ज्या भागामध्ये हिंसाचार झाला तिथे ते गेले, त्या लोकांशी त्यांनी संवाद साधला. आणि एकूणच अजित पवार हे महत्त्वाचे नेते कशासाठी आहेत, ते सरकारमधले सुद्धा उपमुख्यमंत्री आहेत, एका राष्ट्रवादी काँग्रेसचे ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि एका प्रकारे त्यांनी तिथे जाऊन एक राजकीय मेसेज सुद्धा दिलेला आहे. त्यांच्या मागे राजकारण काय आहे आणि अजित पवार कुठल्या कुठल्या कारणांसाठी तिथे गेले हे सगळं आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर अजित पवार विशाळगडाला गेल्याचं पहिलं कारण म्हणजे छत्रपती संभाजीराजे आणि हसन मुश्रीफ यांच्यामध्ये पेटलेला वाद. विशाळगडावरती हिंसाचार झाल्यानंतर हसन मुश्रीफ यांनी संभाजीराजेंच्या पुरोगामित्वावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं होतं आणि त्यानंतर संभाजीराजेंनी तुम्ही मला पुरोगामित्व शिकवणार का अशा पद्धतीने त्यांच्या टीकेला उत्तर दिलं. त्यामुळे हसन मुश्रीफ जर विशाळगडावरती गेले असते तर कदाचित हा वाद आणखी चिघळला असता. त्यामुळे सरकारच्या वतीने आणि पक्षाच्या वतीने अजित पवार यांनी विशाळगडावरती जाणं पसंत केलं, तिथल्या लोकांशी त्यांनी भेट घेणं पसंत केलं. आणि राष्ट्रवादीमध्ये ज्या पद्धतीने अजित पवारांनी बंड केलं, ते भाजप आणि शिवसेना या दोन पक्षांसोबत युती करून सरकारमध्ये सहभागी झाले. त्यामुळं हिंदुत्ववादी पक्षांसोबत युती केली, हिंदुत्ववादी पक्षांसोबत अजित पवार सरकारमध्ये सामील झाले, असा जो आरोप महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून सातत्याने करण्यात येत होता, तो आरोप पुसून काढण्याचा प्रयत्न, हा नरेटिव्ह पुसून काढण्याचा प्रयत्न अजित पवार यांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने राज्यातील अल्पसंख्याक समाजाने, विशेषतः मुस्लिम समाजाने ज्या पद्धतीने लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांना मतदान केलं, ही बाब अजित पवार यांनी सुद्धा मान्य केलेली होती की आम्हाला कधीच वाटलेलं नव्हतं की मुस्लिम समाज अशा पद्धतीने लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला मतदान करेल. त्यामुळं एक प्रकारे जो मुस्लिम समाज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून दुरावला गेलाय अजित पवारांच्या भूमिकेमुळं किंवा लोकसभेमध्ये ज्या गोष्टी घडल्या त्यामुळं, अशामुळं आता अजित पवार हे दुरावलेल्या अल्पसंख्याक समाजाला, मुस्लिम समाजाला जवळ करण्याचा प्रयत्न करताना पाहायला मिळत आहेत. आपण बघितलं ज्यावेळेस बंड केलं होतं अजित पवारांनी, त्यानंतर त्यांनी काँग्रेसचे नेते बाबा सिद्दीकी यांना सुद्धा पक्षात घेतलेलं होतं. त्याचबरोबर आत्ता जे सरकारमध्ये बजेट मांडलं अजित पवारांनी विधानसभेमध्ये, त्यामध्ये सुद्धा त्यांनी अल्पसंख्याक खात्याला दिलेला जो निधी होता तो वाढवलेला होता आणि एक प्रकारे मुस्लिम समाजाला जवळ करण्याचा प्रयत्न अजित पवार यांच्याकडून करण्यात येत होता. मुस्लिम समाजाचे नेते असतील त्यांना सुद्धा बळ देण्यात येत होतं, पक्ष संघटनेसुद्धा त्यांना सामावून घेण्याचा प्रयत्न अजित पवार यांच्याकडून सुरू आहे. आणि इतकंच नाही तर अजित पवार हे त्या नेत्यांच्या माध्यमातून मुस्लिम समाजाची जी मतांची बेरीज आहे ते कुठेतरी जुळवण्याचा प्रयत्न आपल्याला केल्याचं पाहायला मिळतं. आणि त्यातूनच ते विशाळगडावरती गेले, त्यांनी हिंसाचारग्रस्तांची भेट घेतली आणि भेट घेताना अजित पवारांनी ज्या पद्धतीने, ज्या जिव्हाळ्याने त्या लोकांना प्रश्न विचारले, तुम्ही काय करता, तुमचे पती काय करतायत, तुमचं नेमकं किती नुकसान झालंय, जळालेली गाडीची किंमत किती होती, घरात कशा कशाचं नुकसान झालेलं आहे, घरात कोण कोण राहतं, अशा पद्धतीने लोकांना आपलं कुणीतरी आलेलं आहे, आपल्या जवळचा व्यक्ती आपली कुणीतरी विचारपूस करताय, अशा पद्धतीने काळजीपूर्वक, ममत्व भावाने, शांततेने अजितदादांनी तिथे जाऊन त्या हिंसाचारग्रस्त महिलांची भेट घेतली, त्यांच्या भावना समजून घेतल्या, त्यांच्या यातना समजून घेतल्या आणि त्या माध्यमातून सरकारचा प्रतिनिधी म्हणून किंवा सरकारमधला महत्त्वाचा नेता म्हणून आम्ही तिथे गेलोय असा सुद्धा प्रश्न, असा सुद्धा मेसेज हा अजित पवार यांच्याकडून देण्यात आलेला आहे. आणि ज्या एक प्रकारे मुस्लिम समाज दूर गेल्याची टीका होतच होती, पण दुसरीकडे अजित पवारांची वैचारिकदृष्ट्या सुद्धा अडचण होत होती. बंड झाल्यानंतर आपण प्रामुख्याने जर बघितलं तर शरद पवार गटाचे नेते सातत्याने आरोप करत होते की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना ही धर्मनिरपेक्षतेच्या तत्वावर झालेली आहे आणि अजित पवारांनी महायुतीशी युती करून या तत्वाला जे आहे काळीमा फासलेली आहे किंवा त्या तत्वाला सोडचिठ्ठी दिलेली आहे. परंतु आम्ही युतीत जरी गेलेलो असलो तरी आम्ही धर्मनिरपेक्षता या तत्वाशी तडजोड करणार नाही. शिवाजी महाराज असतील, शाहू फुले असतील, आंबेडकर असतील, या महामानवांच्या विचारधारेला आम्ही तडा जाऊ देणार नाही, असं वक्तव्य अजित पवारांनी अनेकदा केलेलं आहे. परंतु आता त्यांच्या विशाळगडावर गेल्याच्या कृतीमुळे सुद्धा त्यांनी हे त्यांच्या कृतीतून दाखवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि एक प्रकारे विधानसभा निवडणूक समोर येत आहेत आणि या सगळ्या गोष्टीमुळं अजित पवार एक वेगळी खेळी खेळत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मागच्या काही महिन्यांपासून आपण बघतोय की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित काही वृत्तपत्र असतील किंवा साप्ताहिक असतील किंवा भाजपचे काही नेते असतील, हे अजित पवारांना सोबत घेऊन युती केल्याच्या प्रश्नावरती राष्ट्रवादीवरती टीका करतायत. त्यामुळं राष्ट्रवादी अजित पवार गट एक प्रकारे बॅकफुटवर गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. परंतु दुसरीकडे महायुतीतले तीनही पक्ष म्हणजे शिवसेना असतील, भाजप असतील किंवा त्यांचे घटक पक्ष असतील, हे त्यांच्या मतदारांची काळजी घेताना पाहायला मिळतात. त्यांची जी मतांची टक्केवारी आहे, त्यांचा जो समाज घटक आहे, जो त्यांना सातत्याने वर्षानुवर्षे मतदान करतो, त्यांची काळजी घेतात. मात्र अजित पवारांना मात्र मुस्लिम समाजाच्या मतांवरती बॅकफुटवर गेल्याचं पाहायला मिळतं. याचं कारण नवाब मलिकांच्या मुद्द्यावर सुद्धा अजित पवारांना बॅकफुटवर जावं लागलेलं होतं. देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवारांना पत्र लिहिलं होतं की दाऊद इब्राहिमशी संबंध असणाऱ्या आमदाराला आपण महायुतीमध्ये स्थान सामावून घेऊ नये. आणि त्यानंतर सुद्धा अजित पवारांना काहीशी पिछेहाट त्यांना घ्यावी लागली. आणि त्यानंतर आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती अजित पवारांनी कोल्हापूरमध्ये म्हणजे विशाळगडाच्या पायथ्याशी ज्या दोन गावामध्ये हिंसाचार झाला तिथल्या हिंसाचारग्रस्तांची भेट घेतली, त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या आणि मदतीचं आश्वासन सुद्धा अजित पवारांनी त्यांना दिलेलं आहे. त्यामुळं या प्रकरणावरती आपल्या सगळ्यांचं लक्ष असणारच. या सगळ्या प्रकरणांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai Tak च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.